नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण गणपती बाप्पासाठी झटपट तयार होणारे मऊ लुसलुशीत असे गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. अगदी पटकन तयार होतात. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे एका ताटामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासोबतच दोन चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर त्याऐवजी रवा जरी घेतला, बारीक रवा तरीही चालेल. चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे सर्व आपल्याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये एक चमचा तेल टाकून घेऊया. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपही टाकलं तरीही चालेल. आता आपल्याला तेल सर्व पिठाला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे, म्हणजे हाताने व्यवस्थित असं तेल पिठाला चोळून घ्यायचं, म्हणजे मोदक अगदी मऊ तयार होतात. तेल व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी एकदमच टाकायचं नाही, कारण आपल्याला पीठ एकदम घट्ट मळायचं आहे, पातळ पीठ मळायचं नाही. तर हे बघा, मी इथं घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला मळून बाजूला ठेवून द्यायचं आहे, झाकण वरती ठेवून, म्हणजे छान भिजेल. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊया. तर सारण बनवण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तूप गरम करून घ्यायचं. तूप हलकं गरम झालं की चमच्याने ते थोडंसं पसरवून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये आपल्याला ओल्या नारळाचा किस टाकता येईल. आता यामध्ये ओल्या नारळाचा किस टाकून घेऊया. तर मी तर दीड वाटी ओल्या नारळाचा किस घेतला आहे. किस म्हणजे मी ओला नारळ मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेला आहे. आता तो आपल्याला तुपामध्ये फक्त दोन मिनिट परतून घ्यायचा आहे, जास्त परतायची गरज नाही, थोडंसं कोरडं होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर मी तो दोन मिनिट परतून झालं आहे. आता यामध्ये टाकूया गूळ. तर मी इथं पाऊण वाटी गूळ घेतला आहे बारीक करून. गूळ छान बारीक करायचा म्हणजे लगेच मेल्ट होतो. तर इथं गूळ टाकून आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त वेळ परतायचं नाही, फक्त गूळ छान व्यवस्थित मेल्ट होईपर्यंतच परतून घ्यायचं. तर गूळ व्यवस्थित असा परतून झाला आहे. आता यामध्ये टाकूया एक चमचा खसखस आणि पाव चमचा वेलची पावडर. आता खसखस आणि वेलची पावडर टाकूनसुद्धा फक्त एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स वगैरे बारीक चिरून टाकू शकता. तर सारण व्यवस्थित तयार झाले, गार होण्यासाठी आपण हे साईडला काढून ठेवूया. तर इकडे पीठसुद्धा आपलं छान व्यवस्थित असं भिजलेलं आहे. हाताने थोडंसं पोळपाटावरती मऊ करून घ्यायचं, म्हणजे छान एकजीव होतं. तर आता आपल्याला फक्त यामधला एक गोळा काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपण जसं चपाती बनवायला घेतो ना त्या पद्धतीचा, पण थोडासा मोठा घ्यायचा. एक गोळा काढून घ्यायचा आणि बाकीचं पीठ साईडला ठेवून द्यायचं. आता हा जो गोळा आहे तो आपण पिठामध्ये बुडवून घेऊया, कोरड्या पिठामध्ये, आणि त्याची मोठी अशी एक आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे.
आपण चपाती एवढी पातळ लाटायची नाही, थोडीशी जाड ठेवायची, जास्त जाडही नाही पण चपातीपेक्षा थोडीशी जाड ठेवायची, म्हणजे मोदक आपल्याला छान व्यवस्थित करता येतील. तर बघा इथं मी छान अशी मोठी चपाती लाटणार आहे पोळपाट भरून. तर इथं मी पूर्ण अशी चपाती लाटून घेतली आहे. आता आपल्याला एक वाटी घ्यायची आहे आणि या वाटीच्या मदतीने आपण अशा पद्धतीने चपाती कट करून घेणार आहोत. म्हणजे असे गोल गोल आपल्याला लाट्या करायची गरज नाही, अशा पद्धतीने चपाती कट करून घ्यायची, म्हणजे एकसारखे मोदक तयार होतात आणि पटकनसुद्धा होतात, वेळ लागत नाही. हाताने पारी करत बसल्यानंतर खूप वेळ जातो आणि मोदकसुद्धा एकसारखे होत नाहीत. तर हे बघा अशा पद्धतीने पटकन करून घ्यायचं. तर इथं मी अशी चपाती कट करून घेतली आणि अशी त्याची गोल गोल लाट्या करून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि जे साईडचं जे पीठ होतं ते आपल्याला काढून टाकायचं आहे. तर बघू शकता तुम्ही एकदमच इथं सात आपल्या लाट्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर आता आपल्याला मोदक बनवायला घ्यायचं आहे. तर इथं तळहातामध्ये अशा पद्धतीने ही लाटी ठेवून घ्यायची, हाताचा भाग थोडासा खोलगट करायचा आणि त्यामध्ये सारण भरून घ्यायचं. सारण जास्त कमीही भरायचं नाही किंवा जास्त जास्तही भरायचं नाही. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. एकदम सोपी पद्धत आहे आणि पटकन तयार होतात. आपण गव्हाच्या पिठाचे मोदक बनवतोय यासाठी याच्या कळ्या एकदम व्यवस्थित तेवढ्या जमत नाहीत, कारण तांदळाच्या पिठाला आपण जसा आकार देऊ तसा तो आकार होतो आणि कळ्यासुद्धा अगदी व्यवस्थित तयार होतात. गव्हाचं पीठ मऊ असल्यामुळे त्याच्या कळ्या तेवढ्या व्यवस्थित जमत नाहीत, तरीही छान आकार येतो. तुम्ही बघू शकता मोदक बनल्यानंतर. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर इथं मी सर्व कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता आपण याला वरून मोदकाचा आकार देऊया. सर्व पाकळ्या आपल्याला अशा जवळ आणण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि छान असा मोदक तयार करायचा. तर बघा इथं मस्त असा आपला मोदक तयार झाला आहे आणि बघू शकता पाकळ्यासुद्धा व्यवस्थित तयार झालेल्या आहेत. आता याच पद्धतीने आपल्याला सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत. तर मी तर सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत. आता आपण उकडायला ठेवूया. तर त्यासाठी मी कढईमध्ये दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये चाळणी ठेवली आहे आणि त्यावरती केळीचं पान ठेवलं आहे. आता यामध्ये आपण सर्व बनवलेले मोदक ठेवून देऊया. तुमच्याकडे जर केळीचं पान नसेल तर तुम्ही चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये जरी मोदक ठेवले तरीही छान उकडतात. तर मी तर सर्व मोदक केळीच्या पानामध्ये ठेवून घेतलेले आहेत. आता झाकण लावून आपल्याला मोठ्या गॅसवरती दहा मिनिट मोदक उकडून घ्यायचे आहेत. तर दहा मिनिट झालेले आहेत, झाकण काढूया. तर दहा मिनिटानंतर मोदक अगदी व्यवस्थित उकडलेले आहेत. साईडला काढून घेऊया चाळणी.
तर मी इथं चाळणी साईडला काढून घेतली आहे. बघू शकता अगदी छान व्यवस्थित असे आपले मोदक तयार झालेले आहेत. ते मी एका केळीच्या पानावरती काढून घेते. चवीला अगदी मऊसूत तयार होतात, अजिबात वातट किंवा असे चिवट होत नाहीत, एकदम छान मऊ तयार होतात. ट्राय करून बघा एकदा. पिठाला उकड काढत बसायची गरज नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि पटकन मोदक तयार होतात. सारणसुद्धा पटकन तयार होतं आणि लगेचच आपले हे गव्हाच्या पिठाचे मोदक तयार होतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करा. Thank you.